भारत यावर्षी 26 जानेवारी 2026 रोजी भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन अभिमानाने आणि उत्साहाने साजरा करत आहे. भारताचा प्रजासत्ताक दिन दरवर्षी 26 जानेवारी रोजी साजरा केला जातो. या दिवसाला देशाच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. हा दिवस अभिमान आणि सार्वभौमत्वाचे प्रतीक आहे. 1950 साली याच दिवशी भारताची राज्यघटना लागू झाली आणि भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक बनला. राज्यघटनेद्वारे राष्ट्राने स्वतःचे शासन करण्याच्या दिशेने एक ऐतिहासिक पाऊल टाकले आणि अशा प्रकारे आपला देश प्रजासत्ताक झाला. आजच्या या शुभदिनी सीमेवर देशाचे रक्षण करताना सर्वोच्च बलिदान देणाऱ्या वीर जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या शौर्याला, त्यागाला आणि अदम्य राष्ट्रभक्तीला कोटी कोटी नमन. आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी आपले सर्वस्व अर्पण करणाऱ्या या अमर सैनिकांचे बलिदान देश कधीही विसरणार नाही. वीर जवानांच्या आत्म्यास चिरशांती लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तिरंग्याचा सन्मान, संविधानाचा अभिमान. देशासाठी बलिदान देणाऱ्या प्रत्येक भारतीय जवानांना सलाम. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन चिरायू होवो. जय हिंद. वंदे मातरम.